नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरीच्या तांदळाचे उपवासाचे पापड दाखवणार आहे. अगदी उडदाचे पापड होतात ना, अगदी त्याच प्रकारे हे पापड होतात. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सोपे आहे करायला आणि हे वर्षभर टिकणारे पापड आहे. घरात तुम्ही एकदा करून ठेवा आणि वर्षभर वापरा. तर आता त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा हा फक्त आपल्याला बाइंडिंगसाठी हवा आहे, कारण वरीचे तांदूळ हे हलके असतात आणि त्याचे पापड हे चिरल्या जातात, म्हणून बाइंडिंगसाठी थोडासा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर बऱ्याच लोकांना साबुदाणा आवडत नाही किंवा खायचा नसतो म्हणून ते टाकत नाही. तर तुम्ही साबुदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे राजगिऱ्याचं पीठसुद्धा टाकू शकता. आणि इथे मी अर्धा किलो वरीचे तांदूळ म्हणजे भगर घेतले आहे. बरेच लोक याला भगरसुद्धा म्हणतात. आता साबुदाणा आपल्याला आधी पाच मिनिटं भाजून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला पाच मिनिटं भगर भाजून घ्यायची आहे. आणि भाजल्यानंतर आपल्याला थंड करून मिक्सरला दळून घ्यायचे आहे. तुम्ही जास्त जर करत असाल तर चक्कीतून दळून आणली तरी चालेल किंवा तुमच्याकडे घरची चक्की असेल ना त्यामध्ये दळली तरी चालेल. मिक्सरपेक्षा चक्कीची जास्त बारीक होते. आणि त्यानंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे आणि वरती जो रवा राहील ना तो परत मिक्सरला टाकून पुन्हा एकदा दळून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्णच तुमचा सगळा रवा हा दळला जाईल आणि थोडाफार शिल्लक राहतो ना, तुम्ही तो रव्यात टाकून देऊ शकता किंवा उपवासाचं तुमच्याकडे भाजणीचं पीठ काही असेल ना त्यामध्ये टाकू शकता. इथे मी दोन किलो बटाटे आधीच उकडून घेतले होते. तर तुमचे नॉर्मल कुठलेही घरातले बटाटे असेल ना ते वापरले तरी चालतील. जे खायचे बटाटे असतात ना भाजीचे तेच मी घेतलेले आहे. ते दोन किलो घेतलेले आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, चांगल्या जास्त उकडून घ्यायच्या आपल्याला. नॉर्मल उकडतो तसे उकडायचे नाही, जवळपास चार शिट्ट्या करायला लागतात असे जास्त उकडायचे जर असेल तर तुम्हाला, आणि जास्त मोठे असेल तर तुम्हाला पाच ते सहा शिट्ट्या कराव्या लागतील. तर बघा सर्व बटाटे मी आता इथे सालून घेतले आहे आणि इथे माझ्याकडे चीज किसायची किसणी आहे ना, त्या बारीक किसणीने मी इथे किसून घेणार आहे. म्हणजे ज्या गुठळ्या राहतात ना बटाट्यांमध्ये त्या राहणार नाही. हाताने तरी तुम्ही स्मॅश केला ना तर गुठळ्या राहतात, म्हणून अशा प्रकारे एकदम बारीक किसणीने किसून घ्या. तुमच्याकडे दुसरी कुठलीही बारीक किसणी असेल तर त्याने किसले तरी चालेल. तर सर्व बटाटा आता किसून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण काही साहित्य घालूया. इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तर तुम्ही चिली फ्लेक्स नसेल तुमच्याकडे किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही उपवासाची लाल तिखट टाकू शकता किंवा आपल्या मिरच्या असतात ना सुक्या मिरच्या त्यासुद्धा मिक्सरला दळून टाकू शकता. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. या या बटाट ह्या आपल्या पापडाला जास्त साहित्य लागत नाही. आता हे जे पीठ करून घेतलं आहे ना ते आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि मी अर्ध टाकलं आहे आणि अर्ध शिल्लक ठेवलेलं आहे. आणि थोडं थोडं करून टाकल्यामुळे जेवढं लागेल तेवढंच आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करणार नाही.
अशा प्रकारे मी सर्व पीठ आता यामध्ये टाकलं आहे आणि त्यानंतर पुन्हा मी यासाठी अर्धा किलो पीठ टाक माझ्याकडे घरात शिल्लक होतं ना ते टाकलेलं आहे. म्हणजे मला एकूण एक किलो पीठ लागलेलं आहे. दोन किलो बटाट्यांसाठी एक किलो पीठ लागलेलं आहे. आणि हे ही पण मी फर्स्ट टाईमच केलेली पापड आहे, त्यामुळे मला पण इतकी आयडिया आली नाही किती पीठ लागेल. तर माझ्याकडे घरात शिल्लक असल्यामुळे मी घरातलं पीठ टाकून घेतलेलं आहे. वरीच्या तांदळाचं पीठ माझ्याकडे शिल्लक होतं तर ते मी टाकून घेतलेलं आहे. आता हे पापड आपण मशीनला मशीनला बनवणार आहोत आणि हाताने पण बनवणार, दोन्ही प्रकार मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हाताला थोडं आणि प्लॅस्टिकच्या पेपरला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता तूप नसेल आवडत तर. आणि असा छोटासा गोळा करून आपल्याला हे पापड मशीनने एकदाच दाबून घ्यायचे आहे. खूप पटकन होतात, याला जास्त वेळ लागत नाही. आणि दुसरी मी तुम्हाला प्रोसेस पद्धत दाखवणार आहे ती अशी की ह्या पिशवी प्लॅस्टिकच्या पेपरला थोडंसं तूप लावलेलं आहे ना आपण पहिलं, तर परत लावण्याची गरज पडत नाही. डिशने असं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने असं आपल्याला जसा नाचणीचा पापड आपण पसरवतो ना अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हा पापड पसरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती झटपट असा हा पापड आपला पसरला गेलेला आहे. तर आता असेच पापड आपण सर्व करून घेणार आहे. जिथे तुम्ही पापड करणार आहे ना तिथेच तुम्ही पापड लाटायला बसा किंवा करायला बसा आणि तिथेच एका कॉटनचा कपडा टाकायचा शेजारी आणि तिथेच आपल्याला हा पेपर लगेचच त्या कपड्यावर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला प्लेटमध्ये वगैरे टाकायची गरज नाही, कारण हे थोडेसे पातळ पीठ आहे, तर तुम्ही यापेक्षाही घट्ट पीठसुद्धा करू शकता. तर बघा अशा प्रकारे माझे दोन किलो पापडमध्ये जवळपास दोनशे पापड झालेले आहे आणि पापडाला कलरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. तर हे पापड मी एक दिवस पूर्ण दिवस घरातच वाळवले आहे आणि दुसऱ्या दिवशी एक ऊन दिलेलं आहे. तर दोन दिवसात आपले पापड चांगले खडखडीत वाळतात. तर तुम्ही बघू शकता. तर इतकं मोठं माझं घमेलं आहे, अगदी कॅमेऱ्यात सुद्धा बसत नव्हतं, इतकं मोठं घमेल्यामध्ये हे पापड मी ठेवलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असे पातळ सुद्धा आपले कुरकुरीत खूप पापड झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. याला खूप कमी तेल लागतं, जास्त तेल सुद्धा लागत नाही, कारण साबुदाण्याचे जे पापड असतात साबुदाणा बटाट्याचे पापड त्याला खूप तेल लागतं. तर त्या त्याची सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि उन्हाळी रेसिपी भ-, मी भरपूर दाखवलेले आहे, वेफर्स दाखवलेले आहेत, पापड दाखवलेले आहे, फेण्या दाखवलेल्या आहे, असे भरपूर उपवासाचे सुद्धा पदार्थ मी दाखवलेले आहेत. ते तुम्ही व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आणि अशा प्रकारे आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे बघा आपले पापड आता तळून झालेले आहे आणि छान फुललेले पण आहे, पण जितके साबुदाण्याचे फुलतात तितके होत नाही, पण खायला खूपच सुंदर लागतात. तुम्ही हात लावून बघा तर बिलकुल हाताला तेल सुद्धा लागलेलं नाही आणि हातात घेऊन बघा तुम्ही एकदम कुरकुरीत असे, अ, क्रंची असा आवाज सुद्धा येतो त्याचा. बघा तुम्ही अगदी उडदाच्याच पापडासारखा दिसत आहे ना. तर अशाच प्रकारे हे उपवासाचे वरीच्या तांदळाचे पापड तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.